नारायण बाबाचा दरबार शिष्य तुम्हाला शोभल का? कानिफनाथाचा दरबार शिष्य तुम्हाला शोभल का? कानिफनाथाचा दरबार शिष्य तुम्हाला शोभल का?
नारायण बाबाचा दरबार
शिष्य तुम्हाला शोभल का?
कानिफनाथाचा दरबार शिष्य तुम्हाला शोभल का?
जागेचा महिमा नारायण उतरले रामा, या या जागेचा महिमा नवनाथ अवतरले रामा.
या या जागेचा महिमा कानिफनाथ उतरले रामा. या या जागेचा महिमा कानिफनाथ उतरले रामा.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले हो, नवनाथ नारायण बाबा आले हो.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले हो, नवनाथ नारायण बाबा आले हो.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले हो, नवनाथ कानिफनाथ बाबा आले हो.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले हो.
हो. माझ्या मनात आलं आपल्याला दिंडीला जायचं. कोण कोण येणार आहे? फक्त मढी का पूर्ण महाराष्ट्र दर्शन? आ? कोण कोण येणार आहे? आणि बाकीचे खाली हातावाले काही राहते काय? हा, जेवढे गणवेशात आहे 22च्या 22 जोड्या, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण एक मस्त वाहन लावू, नाहीतर दोन गाड्या लावू, पण मढीला मात्र आता
महाराज की जय.
आपल्याला या यज्ञाचं जर सार्थक करून घ्यायचं असेल तर माझ्याबरोबर काठी बरोबर आपली काठी न्यायची राहिली ना. आणि आपला नेम आहे, आपली दिंडी पायी दिंडी जात असते. मग या नेमावर आपल्याला आता गुढीपाडव्याच्या दिवशी मढीला जायचं आहे. पायी नको, गाडीनंच जाऊ, लवकर जाऊन येऊ. पण असा 16 वेळा इस्त्री बिस्त्री करून, मिस्त्री तुम्हाला सांगतो इस्त्री करून, आहे का नाही? अगदी ह्या पोशाखामध्ये आपल्याला आपली बाबाची दिंडी नेऊ, एका दिवसाचा प्रवास करू. आणि तुमची जर इच्छा झालीच तर माझ्याबरोबर पूर्ण महाराष्ट्र भ्रमण करू.
चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
आम्ही गोसावी, आम्ही गोसावी, गोसावी, आम्ही गोसावी.
गोसावी, गोसावी,
आम्ही गोसावी, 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 आम्ही गोसावी, गोसावी, गोसावी.
आलो याच कारणासी,
आलो याच कारणासाठी,
आलो याच कारणासी,
आलो याच कारणासाठी.
आम्ही गोसावी गोसावी, आम्ही गोसावी गोसावी.
आम्ही गोसावी गोसावी.
अलख.
आम्ही गोसावी गोसावी, आम्ही गोसावी गोसावी, आम्ही गोसावी.
बसा खाली. आणि मग ऐका, ते 7 वर्षाचं बाळ पिपलायन नारायण म्हणजे अर्थात चरपटीनाथ. आणि या चरपटीनाथाकडे आले नारद मुनी. असं झालं ते. आणि मग या चरपटीनाथाने अमरापुरीला जायचं ठरवलं. गुरुची ताकद लई मोठी होती मायबाप. साक्षात दत्ताचा अवतार त्रिमूर्ती दत्त. दत्त दत्त नाम घेता कापतो यम. दत्त काही साधारण पुरुष नव्हते. भगवान महान असे भगवान होते. नुसते भगवान बी म्हणता येणार नाही. ब्रह्म विष्णू महेश्वराचा असे अवतार त्रिमूर्ती गुरुदत्ताचा. सर्व नाथ संप्रदायाची धुरा सांभाळली आणि शेवटाला म्हणले कोणाला अनुग्रह दिला? त्या चरपटीनाथाला. चरपटीनाथाने काय कला केली बाबा. अमरपुरीमध्ये गेले. हे नारद मुनी काही सोयना नाही. नारद मुनी म्हणले अमरपुरीत जेवढे झाड आहे तेवढे आपले जे खा, काय घ्यायचं ते घ्या. तेव्हा आपले मारुतीरायासारखे ह्या झाडाचं फळ तोड, त्या झाडाचं तोड. अमरपुरीचे फळं होते ते. अमरपुरीचे फळ काय कोणी तोडीत का? त्याला आईची कूच लागती तशी. हा? बाप तसा पवित्र असावा. अमरपुरीचं फळ तोडणं झालं सहज, आपलं मनामध्ये आलं. मग तुम्ही म्हणाल बाबा कोण करू शकतं, आम्ही करू शकत नाही का? बिलकुल करू शकता. वाल्याचा झाला वाल्मिकी, याच पृथ्वीवर पापी वाली जन्माला आला होता. पण आता तो नुसता जन्माला नाही आला, वाल्याचा वाल्मिकी झाला. तो वाल्मिकी होऊ शकतो, आपण काय नाही करू शकत. नारद मुनीच्या मनात खटका पडलेलाच होता त्या इंद्रदेवाचा. आणि या बाबाला फळं तोडताना ह्या मुलाला इंद्रदेवाच्या शिपायांना बघितलं, त्या गणगंधर्वांनी बघितलं, लगेच वार्ता अमरपुरामध्ये गेली. धरा धरा त्याला, धरून आणा माझ्याकडे, दंड देऊ म्हणती, अनेक लंड पकडती. ते दुश्मन त्यांना शब्द तसे वापरतात ते.
आणि त्यावेळेस ते धरायला गेले तर त्यांना म्हणले, या छोट्याशा बाळानं काय केलं? आपल्या युद्धामध्ये हरवलं. या चरपटीनाथाची कला पाहिली. इंद्रदेव धावून आला, इंद्रदेव धावून आला.
इंद्रदेव धावून आला, इंद्रदेव
देव धावूनी आला.
एक अस्त्र मारीन म्हणे तुला,
एक
एक अस्त्र मारीन म्हणे तुला.
एक अस्त्र मारीन गेला.
इंद्र धावोनी हो आला, इंद्र धावोनी हो आला.
इंद्र हो आला, इंद्र धावूनी हो आला.
असा अस्त्र धरलेला आहे. इंद्रदेव म्हणतो याला मारल्याशिवाय राहणार नाही. गणगंधर्व सर्व हरवले होते आणि आता या इंद्राची सुद्धा त्या बाळानं फजिती केली. मायबाप देवा हो, एक जर 7 वर्षाचं 12 वर्षाचं बाळ एवढा मोठा पराक्रम करू शकतो तर आपण काय नाही करू शकत. ऐका, माऊली ज्ञानोबरायांनी ही सुद्धा शके 1212 मध्ये ज्ञानेश्वरीची निरूपण लिहून ठेवलं. लिहणार कोणतरी दुसरं होतं का तेच होते? सच्चिदानंद बाबा होते. याला म्हणायचं खाली बसणारे बी तेवढेच हुशार पाहिजे. अमृत पाजायचं तर मूर्खाला पाजून चालणार नाही. बाबा सतत म्हणतात, पाण्यातल्या दगडाला किती जरी पाणी करायचं ठरलं तर ते पाणी होऊ शकत नाही. पाण्यात दगड किती दिवस ठेवला, दगड दगड दगड, पाणी होईल का?
माऊली माऊली ज्ञानेश्वरी माऊली, माऊली माऊली ज्ञानोबा माऊली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली गुरुकृपेची सावली.
ज्ञानेश्वर माऊली गुरुकृपेची सावली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली माऊली ज्ञानोबा माऊली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली.
आता या ठिकाणी गोपीचंद राजासारखे महान महापुरुष झाले आणि या चरपटी नाथानं तर इंद्रावर विजय मिळवला. आमच्या रेवणनाथांनी सर्व देवाला हरवलं. मायबाप, 7 मुलं आणले, एक मुलगा देखत गेला म्हणून गेलेले 6 पूर्वीचे 6 सुद्धा वापस आणून दिले. एवढी ताकद आहे, एवढी मोठी.